श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती, पद पाविती कैवल्य. गताध्याय कथा सुंदर. स्वामींनी निवेदिले स्वचरित्र आणि बाबा दिगंबर यांचे व्रत निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्षे करुनी वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहळा माझी वास्तव्यास करीत आप्पा टोळे झाले भक्त. तेथीचे साकल्य व्रत अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्रांचे हे सार म्हणून केला नाही विस्तार. वर्णिता कथा समग्र ग्रंथ पसरे उदधी सम. सवे घेऊनी स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटासी. अधर्म मार्गावरील टोळासी मागे परतणे भाग पडे. टोळे आज्ञापिले सेवका, जोवर आम्ही येऊ का तोवर स्वामीसी सोडू नका, येथेच मुक्काम करावा. टोळ गेलिया परतोनी, स्वामी चालिले उठोनी. बहुत वर्जिले सेवकानी, परी नच मानिले त्या. तेथोनिया निघाले अक्कलकोटा प्रती आले. ग्रामद्वारी बसिले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविंद होता, तो करी तयांची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती आले चोळाप्पाचे घराप्रती. स्वामी जाणिते ईश्वरमूर्ती, चोळाप्पा करी आदर. चोळाप्पाचे भाग्य उदिले, यतिराज ग्रहासी आले. तैसे कामधेनू आपण बळे दरिद्रीच्या घरी जाय. पूर्वपुण्य होते गाठी, म्हणून घडले या गोष्टी. झाली स्वामीराज भेटी, परमभाग्य तयाचे. धन्य धन्य तयाचे सदन, ते स्वामीचे वास्तवस्थान. सुरवरा जे दुर्लभ चरण, तयांच्या घरी लागले. योगाभ्यासी योग साधिती, तडी तापडी मार्गी श्रमती. निराहार कितीक राहती, मौन धरिती किती एक. एका चरणी उभे राहून सदा विलोकिती गगन. एक गिरी गह्वरी बैसोन तपश्चर्या करिताती. एक पंचाग्निसाधन करीती, एक पवनाते भक्षिती. कित्येक संन्यासी होती संसार अवघा सांडोनी. एक करीती कीर्तन, एक मांडिती पूजन, एक करीती होम वहन, एक षटकर्मे आचरिती, एक लोका उपदेशिती, एक भजनामाजी नाचती, एक ब्राह्मण भोजन करीती, एक बांधिती देवालये. परी जयाचे चरण दुर्लभ सबती वाचून केलियासी नाना साधन. भावाविन सर्व व्यर्थ योग योगादिका काही चोळाप्पाने केले नाही. परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयांचे देखून या भक्ती स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळाप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासून तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळाप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्याधिकारी मालोजीराजे गादीवरी दक्ष असुनी कारभारी. परमज्ञानी असती जे अक्कलकोटाची प्रख्याती. तेव्हा काही विशेष नव्हती, परी तयांचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उदिले. तैपासून जगात तया नगरांचे नाव गाजत. अप्रसिद्ध ते प्रख्यात किती एक झाले.
चोळाप्पाचे घराप्रती आले कोणी एक यती. लोका चमत्कार दाविती. गावात मात पसरली. आपली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयांचे चित्ती. म्हणूनिया स्वामीराज यती बहुधा न जाती फिरावया. लोकामाजी पसरली मात. नृपासी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. राहती चोळाप्पाचे घरी. दर्शना जाती नरनारी. असती केवळ अवतारी. लीला त्यांची विचित्र. वार्ता ऐसी ऐकुनी राव बोलला काय वाणी. गावात यती येऊनी फार दिवस झाले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी झाले नाही. आता जाऊन लवलाही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी. ऐसी वार्ता ऐकिली कानी. हे सत्य तरी येऊनी आताची देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली. तोची यतिमूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली. मती गुंगली रायाची. सिंहासनाखाली उतरोन राव घाली लोटांगण. प्रेमाश्रूंनी भरले नयन. कंठ झाला सददित. दृढ घातली मिठी चरणी. चरण धुतले नेत्राश्रूंनी. मग तया हस्तकी धरोनी आसनावरी बैसविले. खूण पटली अंतरी. स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पाळणी गेली दुरी. चरणी भक्ती जडली तै. सकळ सभा आनंदली. वंदिली. षोडशोपचारे पूजिली. स्वामी मूर्ती नृपराये. निराकार आणि निर्गुण. भक्तांसाठी झाले सगुण. तयांच्या पादुका शिरी धरून विष्णू नाचे ब्रह्मानंदे. स्वामीचरित्र सारामृत नाना प्रकार कथासमत प्रेमळ भक्त परिसोत. तृतीयोध्याय गोडहा. श्री स्वामी चरित्र सारामृत. श्रीरस्तु शंभू भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगरी प्रवेशे तृतीयोध्याय. श्री स्वामी समर्थ.